नमस्कार मंडळी, कसे आहात? बऱ्याच जणांना कुतूहल असतं की अमेरिकेतली गावं नक्की कशी आहेत. सो आज मी तुम्हाला फिरता फिरता इथलं गाव तर दाखवणारच आहे, परंतु इथे कुठल्या कुठल्या गोष्टी वेगळ्या आहेत हे सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. तर सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वच्छता. ही गोष्ट तुम्ही बऱ्याच जणांकडनं ऐकली असेल. अमेरिकेमध्ये ठिकठिकाणी इथे ट्रॅश बिन्स ठेवल्या जातात आणि प्रत्येक जण कचरा हा त्या बिनमध्ये जाऊनच टाकतो. अनलाईक आपल्या भारतामध्ये ट्रॅश बिन सोडून सगळीकडे आपल्याला कचरा बघायला मिळतो. मला इथे कुठल्याही आपल्या देशाला नावं ठेवायचं नाही आहे, परंतु that's a fact, right? इथले लोक स्वच्छतेच्या बाबतीत खूप प्रामाणिक आहेत. आपापला कचरा हे ट्रॅश बिनमध्येच जाऊन टाकतात. त्याच्यामुळे इथे फिरताना आपल्याला कुठेही कचरा दिसणार नाही. अतिशय स्वच्छ असे इथले पाथवेज असतात. दुसरी गोष्ट म्हणजे इथे पायी जाणाऱ्यांसाठी वेगळा रस्ता आणि कार्ससाठी वेगळा रस्ता बनवलेला असतो. त्यामुळे आपण जेव्हा इथे वॉक करत असतो तेव्हा अधूनमधून कार्स येत नाही किंवा जाणाऱ्या कार्सला, बाईक्सला पायी चालणाऱ्या लोकांचा त्रास होत नाही. सगळेजण आपापल्या रस्त्याने शांततेने जाऊ शकतात. तिसरी गोष्ट म्हणजे इथे तुम्ही कुठल्याही अमेरिकेतल्या कुठल्याही गावात गेलात तर सगळीकडे तुम्हाला अशी सुंदर रंगीबिरंगी फुलं बघायला मिळतील. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या फुलांना कोणीही हात लावत नाही किंवा तोडून नेत नाही. त्याच्यामुळे ही फुलं आहे तशीच इथे राहतात. लोक लांबून येतात, फोटो काढतात, ते मस्त एन्जॉय करतात तो व्ह्यू आणि निघून जातात. नेक्स्ट म्हणजे इथे प्रत्येक गावाच्या सेंटरला तिथली इन्फॉर्मेशन लावली असते. व्हिजिटर सेंटर सुद्धा असतं, जिथे जाऊन आपल्याला त्या गावामध्ये काय काय शॉपिंग करण्यासारखं आहे, रेस्टॉरंट्स आहेत, ही सगळी माहिती पुरवली जाते. जे व्हिजिटर्स असतील त्यांना यामुळे खूप मदत होते आणि सारखा कोणाला विचारावा हा प्रश्न पडत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वच्छता आणि शिस्त ह्या लोकांकडे आहे. त्याच्यामुळे हे सगळं स्वच्छ आणि सगळं सुरळीतपणे चालू असतं. शिवाय आपण रस्ता क्रॉस करताना सुद्धा अगदी कोणीही मधून पळत पळत जात नाही रस्ता शोधत. तर इथे रस्ता क्रॉस करणाऱ्यांकरता स्पेशल सिग्नल्ससुद्धा असतात. त्याच्यामुळे पायी चालणाऱ्यांना सुद्धा सोयीचं होतं आणि कार्स चालवणाऱ्यांना सुद्धा सोयीचं होतं.